Audio Jungle.
नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबडमध्ये मातंग एकता आंदोलनाचे आमरण उपोषण प्रशासनाच्या आश्वासनानंतर मागे. अंबड मातंग एकता आंदोलन या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने गोरी गांधारी ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक सरपंच यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याच्या मागणीसाठी चौदा ऑगस्ट रोजी पंचायत समिती कार्यालय अंबड येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. प्रमुख मागणी अशी होती की शासनाने परिपत्रक असताना देखील जाणून बुजून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एकशे पाचव्या जयंतीचे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीचे आयोजन ग्रामपंचायतने केले नाही. उपोषणात प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव घुले, जिल्हा अध्यक्ष राजू जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष दानियल निर्मळ, जिल्हा उपाध्यक्ष साळीकराम बाळसराफ यांचा सहभाग होता. तथापि पंचायत समिती प्रशासनाने लेखी पत्राद्वारे कारवाईचे आश्वासन दिले. उपोषणकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले आहे. लोकात्मशी संवाद साधताना ग्रामसेवक व गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की जयंतीचे आयोजन झाले होते, मात्र थोडा उशीर झाला असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
शिवाजी छबुराव घुले, मातंग एकता आंदोलनाचा प्रदेश उपाध्यक्ष. शासनाचं परिपत्रक आहे की एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी झाली पाहिजे, हे शासनाचं जी आर आहे. परंतु अंबड तालुक्यातील गोरी गंधारी गावात ग्रामपंचायतमध्ये जाणून बुजून ग्रामसेवक व सरपंचाने अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी जाणून बुजून साजरी केलेली नाही. खऱ्या अर्थाने ही महापुरुषाची विटंबना आहे. ही महापुरुषाची विटंबना महाराष्ट्रामध्ये थांबली पाहिजे म्हणून आम्ही एक ऑगस्टला तक्रार दिली होती बीडीओ साहेबाकडे. अकरा तारखेला उपोषणाचा इशारा दिला होता आणि आज आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि उपोषण आम्ही आज सकाळपासून दिवसभर करत आहोत. खऱ्या अर्थाने जोपर्यंत आम्हाला याच्यात न्याय भेटत नाही, कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. पुढील काळात आम्ही सीओ साहेब जिल्हा परिषद जालना यांच्याकडे देखील असंच उपोषण आम्ही करणार आहोत. म्हणून जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा हा संघर्ष चालूच राहणार आहे.
त्यानुसार तुम्ही तात्पुरतं तुमचं उपोषण स्थगित केलेलं आहे.
त्यांनी आम्हाला चौकशी करून एक सोमवार मंगळवारपर्यंत अहवाल सादर करतो असं आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यावर आमचं समाधान नाहीये. आम्ही या लिहून दिलेलं आहे की आम्ही तात्पुरतं हे स्थगिती करत आहोत, पुढील काळात आम्ही परत शिवसाहेबाकडे उपोषण करणार आहोत.
म्हणजे थोड
म्हणून आमचं उपोषण थांबलेलं नाहीये.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं, जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही तोपर्यंत तुम्ही न्यायदानासाठी लढत राहणार.
आम्हाला जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत आमचं हे चालूच राहणार.
सर, आपल्या गावामध्ये महापुरुषाची जयंती साजरी करण्यात आली नाही असा आरोप केला जातोय, आपण काय सांगाल?
तर आमच्या गावामध्ये महापुरुषाची जयंती साजरी करण्यात आली. एक ऑक्टोबरच्या आदल्या दिवशी मी गावी गेलो, माझ्या मुलगा आजारी होता म्हणून. अं, गावी गेल्या दुसऱ्या दिवशी येताना एक ऑक्टोबर दिवशी सकाळी पाऊस लागला, त्यामुळे मी थांबलो तिथं. सकाळी आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी दोन्ही अं, अण्णाभाऊ साठेंची जयंती अं, साजरी केली, फोटोपूजन करून पूर्ण. त्यानंतर मी उशिरा येऊन दोन दोन अडीच वाजता, अडीचच्या पुढं आलो तुम्ही, मी पण येऊन फोटोपूजन करून जयंती साजरी केली. असं काही नाही की आम्ही जयंती साजरी केली, फक्त मला यायला वेळ झाला त्या कारणामुळे, आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी साजरी केली कर जयंती.
म्हणजे तुम्ही उपोषणकर्त्याच्या मताशी सहमत नाहीत असं आपलं म्हणणं आहे.
हो.
आपलं नाव सर?
अं, रवींद्र मारकडे, ग्रामपंचायत अधिकारी, गोरीगंधारी.
बरं, आता सर, आपल्या गावामध्ये महापुरुषाची जयंती साजरी करण्यात आली नसल्यामुळे अंबड ग- पंचायत समिती कार्यालयापुढं उपोषण चालू आहे. आपण एक गावाचे प्रतिष्ठित नागरिक म्हणून आपण काय सांगाल सर?
नाही, जयंती साजरी नाही झाली असं नाही, जयंती साजरी झाली पण लवकर व्हायला पाहिजे होती, ती उशिरा झाली. हां, त्याच्यामुळं घुले साहेब हे उपोषणाला बसलेले आणि आम्ही सर्व अं, प्रतिष्ठित व्यक्ती त्यांना विनंती करायला आलोय की उपोषण थांबवा, यापुढे आम्ही दखल घेऊ उपोषणाची आणि जयंती वेळेवर साजरी करू.
तुमचे ग्रामविकास अधिकारी म्हणतात सकाळी साजरी झाली, दुपारा मी आलो, म्हणजे त्यांच्या मताशी तुम्ही सहमत नाहीत का?
नाही, आहे ना, जयंती ही थोडी उशिरा साजरी झाली असंच म्हणणं आहे आमचं.
नाही, त्यांचं म्हणणं आहे मी आलो होतो पण सकाळी सुद्धा साजरी झाली, तरी मी माझ्या करतोय, माझ्या मुलाचं त्यांचं असं म्हणणं आहे की सकाळीच साजरी झाली.
हो, सकाळी झाली ना, बरोबर आहे. हे काय झालं, सकाळी जी जयंती साजरी झाली त्याला असे अं, ग्रामपंचायतचे कर्मचारी वगैरे होते, पण असा प्रतिष्ठित व्यक्ती कोणी नव्हता.
तसे फोटो वगैरे आहेत का?
हो हो हो.
जिओ टॅगिंगचे फोटो देता येईल का? आपलं नाव सर?
नारायण खरात. नारायण खरात.
कोणतं का?
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.